सुरू आहे, पेसा जिल्ह्यांमधील परीक्षा सुरू आहेत. तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे जिल्हा विशेष या टॉपिकवरील प्रश्न बघणार आहोत. तर आजचा जिल्हा असणार आहे गडचिरोली जिल्हा. चला मग सुरू करूया आजचा सेशन. या ठिकाणी बघू शकता आपण पहिले इतिहास बघूया. इतिहास गडचिरोली जिल्ह्यात स्थापना 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यापासून हा जिल्हा वेगळा करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्राचीन काळात राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, गोंड राजे इत्यादी राज्याचे राज्य या जिल्ह्यावर होते. 1905 मध्ये चंद्रपूरमधील व ब्रह्मपुरीमधील जमीनदारी व मालमत्ता हस्तांतरण ब्रिटिश काळामध्ये करण्यात आलेले आहे. पुढे बघा मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याची सामान्य माहिती. विभाग कोणता येतो गडचिरोलीसाठी? तर नागपूर विभागामध्ये गडचिरोली जिल्हा येतो. मुख्यालय गडचिरोली आहे. एकूण 12 तालुके आहेत गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. ते आहेत पुढील प्रमाणे: आहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज, त्यानंतर धानोरा, भामरागड, मुलचेरा आणि सिरोंचा असे एकूण 12 तालुके गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर 14,412 चौरस किलोमीटर एवढे गडचिरोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्या 2011 साली आपली भारतामध्ये शेवटची जनगणना झालेली आहे. त्या जनगणनेनुसार 10,71,795 एवढी गडचिरोलीची लोकसंख्या आहे. लोकसंख्येची घनता बघायला गेलं तर 67 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर मध्ये राहतात. त्यानंतर साक्षरता किती आहे गडचिरोलीमध्ये? 70.6% एवढी साक्षरता आहे. लिंग गुणोत्तर यावर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रत्येक 1000 पुरुषामागे स्त्रियांची संख्या किती आहे? तर 976 अशा पद्धतीने लिंग गुणोत्तर आहे. तर वार्षिक पर्जन्यमान म्हणजे पाऊस किती पडतो? तर वर्षामध्ये 870.7 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. अशी सामान्य माहिती आहे गडचिरोली जिल्ह्याची. पुढे बघूया भूगोल आणि हवामान. तर गडचिरोली हा जिल्हा समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे? 217 मीटर म्हणजेच 715 फूट एवढ्या उंचीवर आहे. तापमान बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये हायेस्ट 47.7 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाते आणि हिवाळ्यात 11.3 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी होते.
जंगल किती आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये? गडचिरोली जिल्हा हा एकूण 76% जंगलाने व्यापलेला आहे. नद्या कोणकोणत्या आहेत? गोदावरी नदीच्या दक्षिण तीरावर प्राणहिता व इंद्रावती या उपनद्या आढळतात. तर नदी प्रणाली बघा. गोदावरी ही नदी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. जिल्ह्याच्या पश्चिम सीमेला लागून असून दक्षिण तीरावर जिल्हा वसलेला आहे. गोदावरी नदीच्या उपनद्यांसह जिल्ह्यास पाणी पुरवठा केला जातो. त्यानंतर प्राणहिता नदी महत्वाची नदी आहे. वैनगंगा आणि वर्धा नद्यांच्या संगमावर निर्माण झालेली नदी. प्राणहिता ही नदी कोणत्या दोन नद्यांच्या संगमावर निर्माण झालेली आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे वैनगंगा आणि वर्धा. ह्या गोदावरीच्या उपनद्या असून जिल्ह्याच्या सीमा भागात वाहतात. इंद्रावती नदी ही एक गोदावरी नदीची उपनदी आहे. तर आपल्याला प्रश्न काय विचारला जाईल? खालीलपैकी गोदावरी नदीची उपनदी कोणती आहे? तर त्यामध्ये इंद्रावती असेल किंवा वैनगंगा असेल. आपल्याला ऑप्शन बघून टिक करायचं आहे. पुढे बघा, वैनगंगा नदी गोदावरी नदीची उपनदी म्हणून ओळखली जाते. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याच्या सीमा भागात वाहते. अशा पद्धतीने ही नदी प्रणाली गडचिरोली जिल्ह्या विशेष मध्ये येते. पुढे बघा संस्कृती. तर येथे भाषा कोणकोणत्या आहेत? गोंडी आहे, माडिया आहे, मराठी, हिंदी, तेलुगू, बंगाली आणि छत्तीसगडी एवढ्या भाषा गडचिरोली जिल्ह्यामध्ये बोलल्या जातात. त्यानंतर आपल्याला प्रश्न नृत्यावरही विचारला जाऊ शकतो. खालीलपैकी कोणते नृत्य गडचिरोली जिल्ह्यामधील विशेष आहे? तर रेला आणि ढोल हे दोन प्रकारचे नृत्य गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतात. सण हे तर आपले आहेत, महाराष्ट्र राज्याशी निगडीत. झाडीपट्टी रंगभूमीवरील नाटके, तमाशा, गोंधळ, दंडार इतके लोकप्रिय रंगभूमी किंवा रंगमंचावर सादर केले जातात. पुढे बघा अर्थव्यवस्था. मुख्य पीक कोणतं घेतलं जातं गडचिरोलीमध्ये? भात आहे, तूर, गहू, ज्वारी आणि सोयाबीन. उद्योग. चामोर्शी तालुक्यात आष्टी येथे पेपर मिल आहे, भात गिरण्यांचे उद्योग आहेत, कागद कारखाने आहेत, कोसा उत्पादन केंद्र आरमोरी येथे आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोसा उत्पादन केंद्र खालीलपैकी गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोठे आहे? तर त्याचं उत्तर असणार आहे आरमोरी येथे. बाजारपेठ कोणती आहे मोठी? वडसा देसाईगंज येथे मोठी बाजारपेठ आढळते.
आता बघा प्रशासन, उपविभाग किती आहेत गडचिरोलीमध्ये? एकूण 6 उपविभाग आहेत. ते आहेत गडचिरोली, वडसा, अहेरी, चामोर्शी, एटापल्ली, कुरखेडा एवढे 6 उपविभाग आहेत. गडचिरोलीमध्ये तालुके आहेत 12, ते आपण अगोदर बघितले आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 1688 गावे आहेत. त्यानंतर 2 शहर कोणकोणते आहेत मोठे? गडचिरोली आणि देसाईगंज. ग्रामपंचायती किती आहेत? 467 ग्रामपंचायती आहेत. 12 पंचायत समित्या आहेत. लोकसभा क्षेत्र चिमूर आणि गडचिरोली येथे आहे. त्यानंतर विधानसभा क्षेत्र 3 आहेत, गडचिरोली, आरमोरी आणि अहेरी. अशा पद्धतीने विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार येतात आणि लोकसभा क्षेत्रामध्ये खासदार येतात, ते आपण पुढे बघणार आहोत. शिक्षण, शैक्षणिक दृष्ट्या गडचिरोलीचे काय महत्व आहे? तर गोंडवाना ही एक फेमस युनिव्हर्सिटी आहे. ती कुठे येते? तर ती गडचिरोली जिल्ह्यामध्ये येते. या अंतर्गत शासकीय विज्ञान महाविद्यालय आहे आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज गडचिरोली येथे आहे. पुढे बघा, आता जिल्हा विशेषच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आणि परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकणारे प्रश्न. जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कोण आहेत? तर मित्रांनो, संजय दैने यांनी गडचिरोली जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर ते अगोदर कुठे होते? तर ते हिंगोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते संजय दैने. या ठिकाणी आपण त्यांचा फोटो बघू शकता. संजय दैने हे गडचिरोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. पुढे बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जिल्हा परिषद. तर या कोण आहेत? श्रीमती आयुषी सिंग या IAS आहेत आणि या आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर ऑफ कोणता जिल्हा? गडचिरोली जिल्हा. पुढे बघा, SP कोण आहेत? तर 2014च्या बॅचचे नीलोत्पल हे गडचिरोली जिल्ह्याचे सध्याचे कार्यरत SP आहेत. पुढे बघा, खासदार आणि आमदार. तर श्री अशोक नेते हे गडचिरोलीचे खासदार आहेत. MP म्हणजे मेंबर ऑफ पार्लियामेंट. त्यानंतर आमदार कोण कोण आहेत? देवराव होळी आहेत. त्यानंतर राजे धरमराव बाबा अत्राम हे आहेत. त्यानंतर श्री कृष्णा दामाजी गजबे एवढे 3 आमदार आहेत आणि 1 खासदार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो आपण 10 मिनिटाच्या आत गडचिरोली जिल्हा विशेष घेतलेले आहे. आपल्याला काही ॲडिशनल माहिती इन्क्लूड करायची असेल पुढील जिल्हा विशेष मध्ये तर आपण कमेंट करून सांगायची आहे. पुढील जिल्हा विशेष मध्ये आपण ती माहिती ॲड करूया जी की परीक्षेच्या दृष्टीने महत्वाची असणार आहे. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि तुम्हाला सदरील पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनची PDF हवी असेल तर ती आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.